की निवांतपणे झोपून काढायचा.
माझं इकडून नाही आलं पण मला याला गरज आहे पाण्याची.
नीचपणा.
तुमच्या कानांवर अत्याचार झाला, तुमच्या कानांवर अत्याचार झाला
नाही, असं नाही.
पुढे अजिबात नाही.
तरी.
दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी.
हे देवा तुझ्या दारी आलो.
उठा उठा चिऊताई.
आता तुमच्यासाठी तिघांसाठी पण एक छोटासा गेम आहे.
ओके,
आपण ज्याला नॉर्मल भाषेमध्ये काय rapid fire म्हणतो.
rapid fire. Yes, चला.
हां, आणि खूप कठीण प्रश्न आहेत. काही वेळेला तुम्हाला ऑकवर्ड पण व्हायला लागेल, पण उत्तरं तर तुम्हाला द्यायची आहेत.
बापरे, ओ बरं, ठीक आहे,
आणि तिघांनाही जो एक प्रश्न विचारला असेल तो तिघांनाही या सिक्वेन्समध्ये जाईल.
ठीक आहे.
ओके.
पहिला तू आहे. गो बयो.
लक्षात ठेवा.
गो बयो.
बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की याच्यामध्ये कॉपी अजिबात चालणार नाही.
हां, ओके.
ओके.
नाही, ते ठीक आहे, कॉपीचं ठीक आहे, पण बाकी
हां, वाचले मनातलं वाच.
हां, चालेल. मालिका की चित्रपट?
मला चित्रपट एक्सप्लोअर करायचा आहे, त्यामुळे दोन्ही डिप्लोमॅटिक नाही आहे, it's a fact.
डिप्लोमॅटिक उत्तर नाही चालणार.
मी जसं स्टार्टिंगलाच इंटरव्ह्यूच्या म्हणाले, मी क्लिअर केलं होतं स्टार्टिंगलाच की मला या ह्या क्षेत्रातल्या सगळ्या कॅटेगरीज एक्सप्लोअर करायच्या, त्यामुळे मी अजून ते एक्सप्लोअर केलं नाही, तर मला त्याची खूप उत्सुकता आहे. I guess touchwood मी लवकरच करेन, पण दोन्ही माझ्यासाठी खरंच दोन्ही म्हणजे.
मला वाटतंय मालिका चित्रपट आणि मालिकांचा पण चित्रपट करायला आवडेल मला.
जसं मी आधी सांगितलंय की माझा ह्यांच्या एवढा थिएटरमध्ये अभ्यास झाला नाही आहे. सो मालिके थ्रू मला रोजची एक प्रॅक्टिस मिळते. सो यानंतर मला अजून एक मालिका करायला आवडेल आणि त्यानंतर मला फिल्म्सकडे जायला आवडेल.
दोघांनी तिघांनी पण डिप्लोमॅटिक उत्तरं दिलीत.
पण हा प्रश्नच तसा होता करिअर बद्दल, तर
हा, या नाही, मला एकच उत्तर हवं तुम्हाला.
मला ऑनेस्टली वाटतं मला प्रॅक्टिसची अजून गरज आहे.
बर,
या
सुट्टीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी निवांतपणे झोपून काढायचं की आउटिंगला जायचं?
हे लोक मला मारतील. माझं उत्तर हे आहे की निवांतपणे झोपून काढायचं, कारण की मला झोपायलाच मिळत नाही. असं होतं की माझं होतं की नाही का. आणि मग हे यांचं असं असतं की लाईक एक एक दिवशी सुट्टी असं किंवा लवकर झालं तर ह्यांचं असतं की लाईक चल आपण कुठेतरी जाऊया. आणि असं झालेलं आहे आमच्यासोबत की ह्यांना मी सलग तीन वेळा नकार दिलाय की नाही मला उद्या साडेसहाचा कॉल टाईम आहे, प्लीज मला घरी जाऊन झोपू द्या प्लीज. आणि मी असं केलंय त्यांच्यासोबत. सो माझ्यासाठी घरी जाऊन झोपणे.
माझ्यासाठी वाटतंय वरीलपैकी एकही नाही. मला आउटिंग पण फार एवढं आवडत नाही आणि घरी बसून झोपायला पण नाही आवडत. मी काहीतरी लिहित असतो, मी काहीतरी करत असतो, मी काहीतरी फिल्म्स बघत असतो. मला झोपायला तर नाही आवडत इतकं, कारण असंही मला झोपायला मिळत असतं. म्हणजे यांच्या एवढं शूट नाही माझं लागत नाही, त्यामुळे मला झोपायला व्यवस्थित मिळतं. आउटिंग, हा त्यातल्या त्यात आउटिंग आवडेल मला.
माझ्याकडे हा ऑप्शनच नाही आहे, कारण मी जसं सांगितलंय मी सध्या मास्टर्स करते. सो जेव्हा मला इकडे सुट्टी मिळते तेव्हा मी इधर कॉलेजला असते किंवा मी अभ्यास करत असते. That's it.
Okay. एक नावडता शब्द.
खूप आहेत.
एक एक नावडता शब्द.
एकच नावडता शब्द?
शब्द इन what sense? कुठल्या कुठल्या
हां, इन what sense?
आवडतच नाही तो शब्द ऐकायला किंवा बोलायला.
आवडतच नाही मग कसं बोलेल ती?
<laughs> थांब थांब, ते ऑपोजिट झालं.
म्हणजे जसं मी असं म्हणेन की मला आळस आवडतच नाही.
अच्छा नाही मला
ओके, बोलू. नीचपणा.
माझा नावडता शब्द आहे न आवडणे.
<laughs> माझा नावडता शब्द आहे पालेभाज्या.
उद्या
<laughs> अरे एक म्हणजे पालेभाजी बाई अजिबात खात नाही.
चपाती भाजी.
खाते, हा मी
ऍक्च्युली नाही, ती सगळं खाते.
तू दूध म्हणायला पाहिजे.
खाते.
तू पनीर म्हणायला हवं होतंस.
नाही नाही हा पनीर, पनीर माझा आवड ना आवडता शब्द आहे.
पनीर. पनीर.
अच्छा, जर तुम्ही या क्षेत्रामध्ये आला नसता तर काय झालं असतं?
तर तर मे बी मी मास्टर्स किंवा शिकायला मी परदेशात गेले असते.
मी काहीतरी बिझनेस केला असता.
मी आर्टिस्ट आहे आणि असले असते. आणि ॲक्च्युली हां, पण जर हे नाही तर मला ना लहान मुलं
नाही हेही नाही, ह्या व्यतिरिक्त
काय आर्टिस्टही नसते तर
फील्डच वेगळी.
हा फील्डच.
आर्टिस्ट मी सिंगर असते.
हा
हां,
म्हणजे कलाक्षेत्रातच असतीस.
कलाक्षेत्र.
येस. आवडतं मराठी गाणं.
तुम्हाला जर आठवत असेल तुम्ही पहिले सांगून घे, मी आठवते तोपर्यंत.
अरे खूप आहेत रे त्यातनं सॉर्ट
हो, मी पण त्याचं.
ए तुम्ही तुम्ही कॉपी नका करू आता. आवडतं मराठी गाणं
मला ना म्हणजे मी रोज सकाळी ते ऐकते गाणं, अगं बाई अरेच्यातलं दुर्गे दुर्घट भारी खूप आवडतं.
बोलून दाखव ना.
दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट नि.
It is my task sir. मला अर्धा दिवस लागेल.
आम्ही खूप दिवस झाला ऐकलं नाहीये तुझ्या तोंडून मराठी गाणं, कारण तू
मी गाऊ का कुठलं तरी गाणं?
लिरिक्स बघू शकतो ना आपण.
बयोची फरमाईश असती तर काय झालं असतं मालिकेमध्ये?
प्लीज
अजिबात नाही.
<laughs>
प्लीज
<laughs> चार्ज हिचं आणि मी ऐकू ते.
प्लीज
आठवलं मला. एक मिनिट, थांब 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 थांब.
बोल बोल.
हां आलंय, थांब. मी माझं अंगाई गीत आहे, मी ते गाईन जे मला खूप.
हा गा गा गा.
हां हां. उठा उठा चिऊताई, सारी कडे उजाडले, डो नाही काय विसरले.
नाही माहिती. ठीक आहे, फाईन, आम्हाला आवडलं, व्हेरी नाईस.
हा दोन हो हो दुसरं गाणं दिलं असतं मी गायलं असतं, पण ठीक आहे आता.
नाही, पण आम्हाला माहिती आहे तू कुठलं गाणं.
ओके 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 चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
Vijaya.
चित्रपटातला, तुम्ही पाहिलेल्या चित्रपटातला कोणताही एखादा भावूक क्षण पाहून तुम्हाला रडू फुटतं का?
हो, बरेच चित्रपट आहेत तसे, म्हणजे आता आत्ता आठवणार नाहीत पण आहे, मला होतं.
मी तर खूपच भावूक होतो अशा ठिकाणी. म्हणजे मी आता रिसेंटली ट्वेल्थ फेल बघितला आणि फिल्म संपली तर माझं हे पूर्ण दुखत होतं. म्हणजे मी रडलो नाही आणि रडलो नाही तर माझं हे दुखायला लागतं पूर्ण.
हो
तर माझं असं खूप दुखत होतं. मी आणि ओजस गेलो होतो, म्हटलं ओजस पाणी पिऊयात चल यार, माझं इकडून नाही आलं पण मला याला गरज आहे पाण्याची. त्यामुळं मी मी खूप इमोशनल होतो.
अगदीच, म्हणजे मी पण खूपच इमोशनल कॅटेगरीमध्ये येते. खूप आहेत, पण त्यातून काशीनाथ घाणेकरमधला सीन आहे ज्याच्यामध्ये ते संभाजी महाराजांची भूमिका करत असतात आणि मला का रिलेट होतं कारण की मी माझ्या बाबांची खूप क्लोज आहे. सो त्याच्यामध्ये ते त्यांच्या बाबांशी एक संवाद साधत असतात थ्रू संभाजीची भूमिका, आणि तरीही जाऊन त्यांच्या बाबांना ते कळत नाही. आणि I think ती एक जे बाबा आणि मुलामधलं नातं आहे त्याची जी इंटेन्सिटी आहे ती जाणवते. त्यामुळे yeah, that is one emotional scene for me right now.
इतरांना माहीत नसलेली तुमच्यातली एक आवड, हिडन टॅलेंट.
काय आहे माझं हिडन टॅलेंट तुम्हाला माहिती आहे का?
हे तू तू यांना का विचारतेस पण?
कारण हे चोवीस तास माझ्यासोबत असतात, सो आम्हाला एकमेकांचे हिडन टॅलेंट माहिती आहेत,
आम्हाला माहीत <laughs> त्यांना माहीत नाही.
त्यांना माहिती नाही तेच म्हणून.
हो
म्हणजे मी आता म्हणजे खूप लोकांना माहिती नाही, मे बी माहिती पण असेल, पण मी डान्स करते. म्हणजे मी लहानपणापासून डान्स करत आले. सो माझं हिडन टॅलेंट टॅलेंट असं म्हणाल तर डान्स आहे.
मला गायला आवडतं.
हां,
इव्हन म्हणजे माझी कलाक्षेत्रातली सुरुवात ही माझ्या गाण्यातून झाली. म्हणजे मी शाळेत असताना ते नाही का असं कुणाला म्हणजे अजून पा प्रमुख पाहुणे येणार आहेत तर तो एक वेळ असतो आपल्याकडं, तर त्या टाइमपाससाठी गाणं गायला लावतात. तसं मला मी नेहमी वरती जाऊन गाणं गायचो. त्यामुळं आणि तिथून मला आवड झाली गाण्याची आणि माझं कौतुक व्हायला लागलं की अरे अरे असा असा एक मुलगा आहे जो गाणं गातो शाळेत माझ्या. आणि तिथून मला मग कौतुक अपेक्षित होतं <laughs> म्हणून मी वेगवेगळी गाणी ट्राय करायचो आणि वेगवेगळी गाणी म्हणायचो. म्हणायचोच मी, गायचो नाही.
तू या दोघींना गाऊन दाखवलेस कधी?
हो छान गातो हा, छान गातो.
हो, बऱ्यांदा छान गातो
मग मुलाखतीच्या सरते शेवटी आपण याच्याकडेच येणार आहोत.
नक्कीच.
Of course yes.
मी प्रचंड मोठी पेट लवर आहे. मला मांजरी खूप आवडतात आणि जर मी या क्षेत्रात नसते, सॉरी मी विसरले, तर मी एक वेटरनरी डॉक्टर असते.
हा, मी कालच म्हणत होते Rucha ला.
मी आणि मी फॉस्टर केअर करते. जेव्हाही मला वेळ असतो, मला अशी दुखापत झालेली मांजरं किंवा त्यांची पिल्लं वगैरे दिसतात तर त्यांना घरी आणून मी बरं करून परत सोडून टाकते.
क्या बात है, बहुत बढिया, बहुत बढिया. अ, थोडा हा खूपच कठीण आहे, पण मला अपेक्षित आहे तुमच्याकडून. कधी आपल्या कोस्टारच्या प्रेमात पडलात का?
नाही नाही, अजून तरी नाही, अजून तरी नाही.
मी नाही, त्यांच्या कामाच्या प्रेमात पडलोय पण त्यांच्या नाही.
हो,
नाही, अजिबात नाही. कारण की कारण माझा कोस्टर माझ्यापेक्षा पंधरा वर्ष मोठा होता ऑलमोस्ट.
हे बघ.
मी पहिल्या सिरियलचं बोलूच नाही शकत.
<laughs>
बरं, आता सर्वात शेवटचा प्रश्न. तुमचा रुपेरी पडद्यावरचा क्रश?
मी असं नाही, पण नाही खरंच, पण खरंच मी इनफॅक्ट कुठलं माझं काहीच असं फेवरेट फेवरेट नाही आहे.
किती ते एक्सप्रेशन.
म्हणजे तुम्ही मला रंगही विचाराल ना, Neutral आहे मी सगळ्या बाबतीत.
She is very neutral. हां,
म्हणजे फ्रूट असेल किंवा रंग असेल किंवा ॲक्टर ॲक्ट्रेस तुम्ही असं म्हणाल ना, तर माझं फेवरेट असं नाहीच आहे.
काहीच नाही.
हा खूप हा हा हे हां हां म्हणजे हे माझं हिडन टॅलेंट असू शकतं <laughs> कदाचित.
ती एक्स्ट्रीमिटीजला जातच नाही, ती मध्यंतर असते.
मी मगाशी म्हणाले मी सगळ्या बाबतीत न्यूट्रल असते.
She is neutral.
तर आता जर असं द्यायचं असेल तर मग रणवीर सिंग.
रणवीर सिंग.
प्रश्न आवडता क्रश आहे का क्रश पुढे एस आहे?
कशेष
<laughs> ओ यार.
एकच सांगायचंय.
आम्हाला एंटरटेन व्हायला आवडत.
<laughs> माझं तसं हिचं जसं आहे ना, फेवरेट फेवरेट विचारल्यानंतर मला फार टेन्शन येतं आणि माझं फेवरेट ही जी गोष्ट आहे ती रोज बदलत असते. म्हणजे म्हणजे सगळ्याच बाबतीत, फक्त क्रश म्हणून नाही, सगळ्याच बाबतीत. तर मला हल्ली दीपिका आवडते
हल्ली
हल्ली
हल्ली, म्हणजे
हल्ली बरं
बोलला बोलला तो, त्याने एक्सप्लेन केलं ना.
हां मी एक्सप्लेन केलं ना पहिला, हां पहिला मी प्रस्तावना दिली, तर उद्या आपला इंटरव्ह्यू झाला तर मी उद्या <laughs> वेगळं नाव सुचवून ठेवतो.
हल्ली बरं <laughs> वेगळं नाव असेल.
मला सध्या क्रश नाही म्हणणार मी, बट आवडतो असा जो आता आहे तो इरफान खानचा मुलगा Babil.
अरे क्या बात
Babil.
Lovely lovely guy. He started off good आणि त्याचे रोल्स आणि सगळंच, मला त्याचं स्पेशली कलामधलं काम खूप आवडलं आहे. या छोटं होतं पण छान करतो म्हणजे तो.
क्या बात.
या
आता माईक तुझ्याच हातात आहे आणि छान गाणं तुझ्याकडून
येस.
चलो.
होऊनच जाऊ दे.
अं, तर मला असं वाटतंय
आपण सगळ्यांचे एक्सप्रेशन्स घेऊया.
काय
म्हणजे माझ्या आयुष्यात मी पहिलं गाणं गायलं होतं शाळेत असताना, जिथून असं झालं की बाई हा गातो, ते हा हा गातो, आणि ते माझं पहिलं गाणं होतं.
बत्ती.
आणि असा कॅरेक्टर घेतल्यानंतर म्हणजे कॅरेक्टर मिळाल्यानंतर मी ज्यासाठी शाळेत असताना धडपडत होतो, कॉलेजमध्ये असताना धडपडत होतो, आणि फायनली मी त्या माझ्या एका स्वप्नाच्या फार जवळ आलो किंवा सुरू झालं आहे आता ते जगायला. ते सुरू झाल्यानंतर हा माझा पहिला इंटरव्ह्यू आहे. सो मला वाटतं मी तेच गाणं गावं आणि ते गणपतीचं होतं, सो श्री गणेशा ऑल्सो.
ओके, चला.
तर रियाज वगैरे काही नाही, त्यामुळं सूर चुकणार आहेत हे मला माहीत आहे, तरी पण मी धाडस करतो गायचं. तुमच्या कानांवर अत्याचार झाला, तुमच्या
नाही, असं काही नाही.
चाल
तू
कानांवर अत्याचार झाला तरी
पुढे, तू चाल पुढे.
चांगलं गातोय, तू चांगलं गातोय.
<clears throat> हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची माया तुझी समिंदराची माया, मोरया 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 मोरया. Thank you.
क्या बात है सुद्या.
बहुत बढिया. माझ्याकडून म्हणजे आपलं महानगरकडून, माय महानगरकडून तुम्हाला तिघांना पण खास शुभेच्छा आणि ही सदिच्छा की तुमचा प्रवास जो आज शंभर एपिसोडपर्यंत आला आहे, तुमचा तिघांचा प्रवास हजार एपिसोडपर्यंत जावा.
Thank you. नक्कीच.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
So thank you so much.
Thank you.
तर मंडळी, ही होती छोट्या बयोची मोठं स्वप्नाची भावंडांची टीम. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लवकरात लवकर लाईक करा, शेअर तर कराच करा, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं हे चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण माहिती आहे का तुम्हाला, शास्त्र असतं ते.
हा. <laughs>